तर मित्रांनो, आताच आपण थोड्या वेळानंतर ना अ, हेमंतदादांशी बोलणार आहोत. अ, त्यांची गाडी साहिल अ, साहिल हेमंत फुलोरे यांच्या नावाने पलते आणि नक्कीच त्यांना अ, विस्मरून आज ते बोललेत देखील, दुपारी देखील बोललेत आणि आता पण बोललेत, पण वेगवेगळी मुलाखत टाकण्यापेक्षा एकत्र टाकतोय. तर अगोदर ना आता आपण अ, जल्लोषानंतर म्हणजे गुलालानंतर एक नंबरच्या मानकरीच्या नंतर दादांशी फक्त दोन मिनटं बोलणार आहोत आणि त्याच्या अगोदरचं म्हणजे ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे आज नंबर केला आणि गुलालात राहील हे त्यांना अपेक्षा होती, कारण का गाडीच तशी पलवते आणि नक्कीच अ, घरकिनीचा राजा अ, एक नामवंत बैल आता सध्याच्या अ, सीझनमध्ये आणि त्यांनी नाव देखील केलं आहे आणि नक्कीच अ, दादांनी पण त्यांचं अ, आवर्जून नाव घेतलं आहे आणि त्यांच्यासोबत नाव केलं आहे. तर चला बघ बघूया दादांची मुलाखत. तर अ, आपल्यासमोर आहेत अ, हेमंतदादा फुलोरे. आपण त्यांच्याशी अगोदर पण बोललो आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे आज गुलाल देखील झाला. तर अ, नमस्कार दादा, काय सांगताय आजच्या गुलालाबद्दल?
नमस्कार.
आपण अ, थोड्या वेळापूर्वी आपण बोललो होतो आणि तुम्ही बोललेले पण का आज गुलाल फिक्स आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, गुलाल फिक्स होता म्हणजे बघा, मी काही एक नंबरचाच मान घेईन असा अ, मी तुम्हाला त्या ह्याच्यात बोललो नव्हतो, पण गुलाल फिक्स होता, कारण गाडी ज्या वेळेस गटाला पळाली, चांगली सुंदर गाडी पळाली, अ, अंतरात गाडी पळाली, त्याच्यानंतर सेमीला पळाली, तेव्हाही ड्रायव्हर उभा राहून चांगल्यापैकी गाडी पळाली, म्हणून मी फायनलला राहीन हे तर सिद्धच झाला होता. फक्त एवढाच की एक नंबर घेईन का नाही घेईन, पण अ, कुठेशीन तरी सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद, भोलेनाथाचा, खिडकाले महादेवाचा आशीर्वाद आणि त्यांनी तो मला एक नंबरचा मानकरी बनून त्यांनी माझ्यावरती सेवा हे केली, आशीर्वाद.
अ, नक्कीच दादा, अ, साहिल बाबूच्या आपल्या अ, आशीर्वादाने आणि तसेच त्यांच्या नावाने गाडी पळते आणि आज आपला harnya अ, खूप बिंजोडमध्ये तसेच घाटावर देखील नाव करतोय आणि तुम्हाला एवढी चांगली पब्लिक लाभली. अ, मी बघ नेहमी बघत असतो तुमच्या मागे पुढे ना खूप जण असतात अ, आणि तुमच्यावर प्रेम देखील तेवढं आहे. या पब्लिकबद्दल काय सांगाल तुम्ही?
माझ्याजवळ जी पब्लिक आहे ना, ती कधी कोणाला वेडीवाकडी बोलणारी नाही, एकदम शांत संयमी. त्यांना माहिती आहे ज्या पद्धतीत दादा त्याच पद्धतीत आपल्याला राहणं आहे. कारण माझं असं आहे, मला जर चिडी कुणी करून जर दुसऱ्याला जर दाखवली तर ते मला सहन होत नाही आणि मी त्याला माझ्या संघटनेमध्ये ठेवत नाही. पण अ, असा माझ्याजवळ आज पण तो पोरगा कोणी आला नाही आणि तसा त्यांनी काही केला नाही. जो मी फॉलो करतो त्याच पद्धतीत ते पण समोरच्याला रिस्पेक्ट देतात आणि सर्व आनंद घेतात, त्याच्यात मला आनंद आहे.
नक्कीच दादा, खूप बैलगाडा मालकांची इच्छा असते की हे अ, मानाचं मैदान म्हणजे हिंद केसरी अ, पुसेगावचं मैदान आहे ना, तिथे गुलालात गाडी राहावी आणि हा मान आपल्याला भेटलेला आहे. अ, मागच्या दोन वर्षी देखील अ, आपला अ, सोनारपाड्याचा सोन्या अ, त्यांनी पण घेतलेला आणि आज आपला harnya घे अ, हरण्याने घेतलाय. तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
आता बघा, मी तुम्हाला बोललो की पूर्वी लक्ष पण घेत होता, सोन्याने पण घेतलेले आहेत. आज कुठेतरी आपल्या कोकणातला, ठाणा, मुंबई, रायगडच्या भागातला हरण्याने आज तो मान पटकवला, तो कुठेशीन तरी त्यांनाही त्याचा मान हे केला. म्हणजे जरी एक खेळाडू नसेल तरी दुसऱ्या खेळाडूने तिथेशीन आणली, तर त्याच्याबद्दल अ, सर्व ग्रामस्थांना आणि यांना त्यांना सर्वांना त्या गोष्टीचा आनंद झाला असेल हरण्याने एक नंबर घेतल्याबद्दल.
नक्कीच दादा, आनंद तर आम्हाला देखील खूप झाला आहे आणि संपूर्ण तुमच्या टीम आणि संपूर्ण कार्यकर्त्यांना झालेला आहे. असाच आपला harnya खूप सारे गुलाल घेत राहील. तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि बोलल्याप्रमाणे harnya नाव करतोय आणि याच्या पुढे करत राहील. नक्कीच आपलं साहिल बाबूचं आणि तुमचं नाव पूर्ण शिखरापर्यंत न्यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा.
मग
मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळापूर्वी बघितलं की आपला सर्वांचा लाडका harnya six double two आणि हेमंतदादा फुलोरे यांचा जीवाचा जीवलग असा harnya six double two आताच गटपास झाला. सोबत होता घरणिकीचा राजा आणि अत्यंत सुंदर गाडी पळाली. आता काय सांगाल, आज गटपास झाला आणि पैरा देखील चांगला होता, काय बोलाल?
पैरा चांगला होता. आम्ही पैऱ्याला एक मैदान आधीच मायणीला पलवलेला होता ह्याच मैदानासाठी, की आपल्याला पुसेगावला गाडी कशी पळेल ती बघण्यासाठी. आणि आम्ही मायणीला पलवली, मायणीला एक नंबर केला. गाडी सर्व फरका फरकात म्हणजे एक एक दीड दीड छकड्यात गाडी पलत होती, गटाला, सेमीला आणि फायनलला पण. तर त्याच्यामुळं आम्हाला एक या होता की गाडी चांगली पळेल आणि तोच नियोजन मग आम्ही कन्फर्म करून आजच्या पुसेगाव मैदानासाठी सज्ज केलं.
नक्कीच दादा, कारण का ना एवढं मोठ्या मैदानाला उतरवायचं बोललं तर अगोदर शहानिशा करायला लागते आणि ते पैरे म्हणजे फेरे वगैरे टाकून असं म्हणजे कसं काय म्हणजे नियोजन झालं तुमचं पै पैऱ्याचं वगैरे?
काय माहिती आहे का, पुसेगावचा सेवागिरी महाराजांचा मैदान म्हणजे मानाचा मैदान.
मानाचं मैदान.
ह्या मैदानाला कोणाला बक्षीसची काही कशाची काही त्याच्याशी घेणं देणं नसतं, फक्त गाडी गुलालात राहावी ही महत्व.
हम्म
आणि मग त्याच्यामुळं काय होतं, सर्व मोठे मोठे जे प पैरेकरी आहेत ते सर्व एकामेकाला एकामेकाला टचमध्ये असतात. पण नुसतं मोठे पैरे एकत्र येऊन पण फायदा नाही, ती गाडी कशी पळतो तोही अंदाज घेतला पाहिजे.
हम्म
तो अंदाज मी तिथे मायणीच्या मैदानात घेतला, सक्सेस केला आणि मग मी तीच गाडी पलवण्याचा विचार केला.
नक्कीच दादा, तुम्ही आता बोलले मानाचं मैदान म्हणजे विठुरायाची पंढरी, तशी आपल्या शेतकऱ्यांची पंढरी म्हणजे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान. आणि या हिंदकेसरी मैदानासाठी असंख्य म्हणजे शहरातून गाड्या येत असतात आणि प्रत्येकाला आशा असते की आपली आपल्या बैलाला कमीत कमी गट पास तरी. आता खूप जण अशी नवीन नवीन बैल घेऊन पण आलेले आहेत, की त्यांना वाटतं का आपल्या बैलाच्या अंगावर जो गटपास असतो ना तो निशाण तरी असावा. काय सांगाल आजच्या या मैदानाबद्दल, कारण खूप सारी बैल आले आहेत आणि मला तरी वाटतं हायेस्ट नोंदणी झाली असेल आज.
हायेस्ट नोंदणी तर झालीच. आणि दुसरा विषय असा झाला की पूर्वी पण मैदानं होत होती, पुसेगावची पण होत होती, पण काही गोष्ट त्यांनी आत्ताची जी मैदानाच्या याच्यात सुधारणा जी केली त्याच्यात अप्रतिम, म्हणजे की एकदम जसं आपण महान भारत केसरी बघितला असेल, रुस्तमी हिंद केसरी बघितला असेल, त्याच धर्तीवरती त्याच पद्धतीत यो पुसेगावचा मैदान त्यांनी आयोजित केलेला आहे.
हम्म हम्म बरोबर. नक्कीच दादा, का कारण का आपल्या या बैलगाड्या क्षेत्रात ना सुवर्ण काल येत आहे. आणि आता आपण बघायला जाऊ तर राजा बैल एक म्हणजे शून्यातून निर्माण झाले. मला तरी वाटतं त्या बैलाकडे पल होता, बट काही कारणास्तव तो मागे होता. पण अशा अशा वेळी म्हणजे आपल्या हरण्यासोबत देखील पैरा होणे म्हणजे त्यांच्यासाठी पण एक नक्की चांगली गोष्ट असेल. आणि दादा मी आता असं बघितलं की अ, ह्या मोठ्या मैदानाला पहिले म्हणजे लिपून होते, अ, काय म्हणजे विषय काय असतो तो?
पैरेली पुन्हा असा की आता बघा, ह्या मान घेण्यासाठी तुम्ही बघितलं असेल लहान गाडा मालक पासून तर मोठा गाडा मालक पण आहे.
हम्म.
तर तिथं अशी असं आहे की मग कुठेशीन तरी पैरा सांगितला तर कोणी कोणाला तरी फूस देऊन म्हणजे पैसे देऊन वायदी करून बैल करण्याचा विषय करतो. मग एखाद्याला चांगला बैल बैलाला घालून जर पळणारी गाडी असेल तर ती फुटू शकते ती.
हम्म. बरोबर दादा.
त्याच्यामुळं प्रत्येकाने प्रत्येकाचं नियोजन ज्याच्या त्याच्या मनात ठेवून तो केलेला असतं. आणि मी आज सकाळीच आल्याच्या नंतर मला एक दोन युट्यूबवर लोकांनी विचारलं तर मी त्यांना डायरेक्ट सांगितलं की मला घरनिकीचा राजा आहे. पण मी दोन दिवस आधी असं नाही केला की उद्या तसे ते मालक पण इमानदारी आहेत आणि गरीब मालक आहे, पण तो जबानी आहे, पण त्यांनी कुठेतरी आपल्याला जबान दिला होता आणि तो जबान त्यांनी शंभर टक्के पुरा केला.
हम्म. हम्म. म्हणजे पैऱ्याचं म्हणजे तुम्हीच विचारलेलं का अ, तुमच्यामध्ये म्हणजे असं कोणी पैरा घडवून आणलेला?
नाही, मी तीन चार मैदानं स्वतः असताना मी बघितलं तर चांगल्यापैकी पळाला. मी पेट नाक्याला त्यांना सांगितलं की जर आपण गाडी जर पुसेगावच्या मैदानाला पळवली तर, तर त्यांना पण आपल्या बैलाच्या बद्दल पळताना त्यांना अनुभव होता आणि त्यांनी बघितलेला होता.
माहिती हम्म.
तर त्याच्यामुळं तो ड्रायव्हर असेल आणि तो बाबू असेल माने आणि ते काका जे होते त्यांनी सर्वांनी असा विचार केला की ठीक आहे, आपण पहिल्यांदा मायणीच्या मैदानात पळू आणि मग आपण तीच गाडी इथे ठेवू.
हम्म. हम्म. त्याच्यानंतर
आणि आम्ही त्याच पद्धतीने मायणीला पळवली आणि मायणीचा एक नंबर झाल्याच्या नंतर तो नियोजन आम्ही इथे केला.
नक्कीच दादा, आज गट कसा वाटला तुम्हाला, कसा पळाला harnya आणि अ, राजा आपला?
नाही, गाडी चांगली पळाली. गाड्या जरा मला तर असं वाटतं की अजून जरा कट गाड्या असत्या तर अजून चांगला वाटलं असतं.
हम्म.
गाड्या होत्या चांगल्या चांगल्या त्याच्यात, पण अजून पण टपच्या गाड्या असत्या तर मला त्या गाडीचा गटाला अंदाज घेता आला असता ना अजून पण.
एकदम खुला निकाल. आणि
पण गाडी ड्रायव्हर बोलला की चांगल्यापैकी पळाली, मला काही हाकाची गरज पडली नाही आणि गाडी सेमीला अजून जोसामध्ये निघेल.
नक्की दादा, आज आपला ड्रायव्हर कोण होता?
आज आटीला अच्युत ड्रायव्हर होता.
ओके, अच्युत ड्रायव्हर.
हा, अच्युत ड्रायव्हर हा त्या घरणिकी राजाच्या गाडीवर बसणार ड्रायव्हर. आणि मी पण ताम आपला सोमा तडपचा ड्रायव्हर मी फिक्स करून ठेवलेला आहे.
हम्म.
तोही गाडी सोडायला सोमा तडपचा हरण्याची गाडी सोडायला गेला होता. मग आम्ही दोन ड्रायव्हरांचं नियोजन ठेवलेलं आहे आता, म्हणजे कोणताही असेल तर ड्रायव्हर तोच सोमा.
तर दादा बघा, आता आपले ना अ, खूप चांगले दिवस आलेले आहेत, तर त्याच्यात अ, असं म्हणजे या आपल्या मैदानामध्ये खेळ देखील होतात म्हणजे अ, काल आहे, तरी तुम्ही म्हणजे कसं प्रकारे सांगाल की वायदी हा शब्द कुठेतरी कमी झाला पाहिजे किंवा थांबला पाहिजे?
वायदी मी तुम्हाला पहिल्यापासून बोलत आलो, मला तर घ्यायची पण नाही आणि कोणाला द्यायची पण नाही. जर मी वायदी जर एखाद्या बैलाला दिली तर माझ्या बैलाची इज्जत तिथं कुठंतरी कमी होईल, म्हणजे असा होईल का समोरच्याचा पलातो म्हणून आपण त्याला वायदी दिली.
हम्म.
आणि वायदी जर घेतली तर एखाद्या गरीबाचा जर बैल पालणार आहे आणि आपण त्याच्याकडनं घेतली तर उद्या त्याच्या पण कुठेतरी परिवाराला ते जोपासण्यासाठी कुठेतरी त्याच्या नंदीला कुठेतरी ते पैशाची अं, गरज भासावी आणि जर आपण वायदे घेतले तर त्याला ती अडचण येईल, त्याच्यामुळे मी वायदीला विरोध करून मी बैल पळवतो.
नक्कीच दादा, आज आपण बघतोय harnya छोट्यातल्या छोट्या बैलापासून तर टॉप मध्ये पळतोय. याच्यानंतर एक तुम्हाला प्रश्न विचारलेला की आपल्या अ, दावणीला आणखी कोणता बैल येईल का, तेव्हा तुमचा नाही होता आणि अचानक एक नवीन खरेदी आली, काय होती ती खरेदी?
नाही, नवीन खरेदी आली बरोबर आहे. माझ्या आत्ताच्या दावणीला माझ्या बैल एकच आहे harnya, पण मी जो बैल घेतलेला आहे ना तो शेलार मामाच्या दावणीत बैल घेतलेला आहे लक्ष म्हणून.
हम्म.
आता तुम्ही बघितलं असेल मी जिथं पण नाव देतो तिथं शेलार मामा वावेघर, कमलाकर दामू शेलार आणि साहिल हेमंत फुलोरे आम्ही कंबाईनमध्ये पळवतो. पण दावणीला हल्ली साहिलच्या म्हणजे माझ्या घरच्या दावणीला एकच harnya आहे आणि तो जो घेतलेला आहे तो शेलार मामाच्या दावणीला आहे. तो शेलार मामाच्या दावणीला असा की हरण्याच्या गाड्या होत नाही म्हणून आम्ही त्याच्यावरती छोट्या मोठ्या गुलालाच्या गाड्या खेळून आम्ही त्याच्यात आनंद घेतो.
हम्म.
मग त्याच्यात हार हो या जीत हो, म्हणून तो दावणीला जो आहे तो शेलार मामाच्या वावेघरच्या दावणीला आहे.
तर दादा नक्कीच, अ, कारण का छोटे मोठे गुलाल आहेत ना, कारण का आपण बघितलं होतं बऱ्याचशा मैदानामध्ये नाव दिल्याच्या नंतर जोड होत नाही, अशा टायमाला आपल्याला छोटं देखील अ, म्हणजे गुलाल अ, आवश्यक असतं. तर म्हणजे आता आपण अ, लक्ष तर घेतलाय, मग असं कधी होईल का की harnya तर आपला टॉप मध्ये बोलतोय, मग आपली घरची गाडी कधी आपल्याला बघायला भेटेल का?
नाही, शंभर टक्के ना. जर त्याची आता आम्ही तयारी आमच्या पद्धतीत चालू केलेली आहे, तो छोट्या मोठ्या करत करत जसा मी हरण्याला पण छोट्या गाड्यांवरून मोठ्या गाड्यांवर आणला तसं त्यालाही छोट्या गाड्यातून मोठ्या गाड्याचा आणायचा प्रयत्न करेल. फक्त आता कुठेशीन तरी त्याचा मनोबल, त्याचा ध्येय वाढवण्याचं काम आम्ही करू <coughs> आणि तो हरण्याच्या जोडीला पळेल असं त्याला सज्ज करून मग शंभर टक्के गाडी आम्ही आमची पळवण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच दादा, कारण का आज बैल घडवायला अ, तेवढीच मेहनत लागते आणि तुमच्या सोबत असतात पण. पण आता अ, अ, म्हणजे आपला जो लक्ष आहे ना त्याला म्हणजे घडवण्याचं कोण काम करणार आहे आणि अ, कोणाकडे असणार आहे आता?
तो आता समजा तो शेलार मामाच्याच गोट्यात आहे, कारण ऑलरेडी त्यांनी तिथं शिन चांद्या ही दोन तीन बैलं त्यांनी चॉकलेट ही अशी बैलं त्यांनी तिथं शिन घडवलेली आहेत, चांगल्यापैकी पळत होती.
हम्म.
त्याच्यामुळं मी त्यांना सांगितलं की तुम्ही तिथं लक्ष द्या, मी त्यांना काय करायचं, कसं करायचं, काय खावड घालायची ते त्यांना सांगून दिलेली आहे. आणि बाकी काही नियोजनात माझ्याच तो निघतो आणि आम्ही त्याच्यावरती आनंद घेतो.
हम्म. मग दादा अचानक कसं काय इच्छा झाली का अ, नवीन खरेदी करावी म्हणून?
नवीन खरेदीची इच्छा अशी होती का जो हरण्याचा मालक आहे त्या मालकाचा तो मित्र तो आपल्या कार्यक्रमाला एक दिवस आला होता.
हम्म.
त्यांनी सांगितलं माझ्या घरीच दादा एक वासरू आहे, आपल्याला कोणी गिराक असेल तर बघा. कुठे तरी आता प्रत्येकाला चांगल्यापैकी टॉपची बैलं लागतात, तर मग हे साधा बैल कोण घेईल कोण घेईल, तर मग त्याला पैशाची गरज असल्यामुळं मी त्याला ती पूर्ण केली.
हम्म, बरोबर. हम्म.
आणि मग त्यांनी सांगितलं की कोणाला द्यायचं ती वस्तू तुम्ही ठेवा. आणि मग मी विचार केला चला आपण त्याच्यात कलिंगड्याच्या खापाचा आनंद घेऊ, बालदीचा आनंद घेऊ आणि तो आनंद सर्व मिला मिळून आम्ही त्याच्यात घेतो आणि एन्जॉय करतो.
नक्कीच दादा, आता तुम्ही उल्लेख केला कलिंगडाची कापापासून, म्हणजे तुम्हाला हा नाद कधीपासून आहे आणि अ, किती छोट्या छोट्या शर्यती केल्या, म्हणजे मोठे तर सर्वच करतात, पण छोटे छोटे आपण काय शर्यत केली आणि कधी कधी केलेली?
माझ्याजवळ टॉपची बैल बाल्या पलाला, harnya पलाला, चंद्या पलाला, आता ह्यो harnya पलातो.
पण विषय असा आहे, मी एकवीस हजाराची शर्यत खेळणारा गाडा मालक आहे, कारण मला कोणाला देशोधडीला लावायचं नाही, म्हणजे कोणाला, आणि मलाही त्या याच्यात डुबायचं नाही.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे एकवीस हजाराच्या शर्ती आपण वर्षभर जरी हल्लो तरी पण त्याच नंदीवरती तोच प्रेम राहील. नाहीतर आपण बघतो मोठ्या मोठ्या गाड्या हरल्याच्या नंतर तो बैल कुठं आणि ते मालक कुठं आणि त्यांची पोरं कुठं, एकामेकावरती ते कुठंतरी रागरोष करतात.
हम्म.
तर तसा व्हायला नको म्हणून मी यो कमी याचा या खेळतो. आणि आत्ताच्या कमिटीनी तोच नियम जो माझी म्हणजे मी एकटाच नाही, माझ्या मागे तसा खेळणारा नगरसेवक आपले बदलापूरचे मकुन भोईर, त्याच्यानंतर नगरसेवक ठाण्याचे हे हे पण माझ्यासारखे जसे कम कमी खेळून एन्जॉय घेणारे माणसं आहेत आणि मी त्यांच्याच धर्तीवर चालून कमी रकमेत एन्जॉय घेणारा माणूस आहे.
हम्म. नक्कीच दादा, आपला शेतकऱ्याचा नाद आहे, फक्त आपण नादासाठी खेळलो पाहिजे. पैशाचा उल्लेख कुठेतरी अ, कमी करून म्हणजे अ, कमीत कमी याच्यात शर्ती खेळताना नेहमी आपण बघतो. तर दादा आता याच्या व्यतिरिक्त आपण अ, म्हणजे harnya आज आपला टॉपला पडला तर म्हणजे याचं म्हणजे अ, आपल्याकडे देख देखभाल तर तुम्ही करता, पण घाटावर जेव्हा येतो मग ते त्याचं नियोजन वगैरे कसं असतं, कोण करतं?
घाटावरती आता असं आहे की इथं बंडूनाना वाढायचे, त्यांच्याजवळ माझा भिवशा होता आणि चांगल्यापैकी त्यांनी सांभाळला.
हम्म.
आज पण त्याचा गोठा एवढा साफसुथरा आहे का त्या गोठ्यात चटई टाकून झोपला तरी कोणत्याही प्रकारचा मच्छर नाही, काय नाही. मला तो गोठाही आवडला आणि नानाचा स्वभावही चांगल्यापैकी आहे, कारण त्यांनी ऑलरेडी माझा एक बैल सांभाळलेला होताच आधी, म्हणजे तो त्याच्या स्वतःच्या मालकीला दिला होता.
हम्म.
मी त्या वेळेपासून त्याला बघतो, तर त्याच्यामुळं मला ह्या बैलाला जागा तिथेशी नाही. आणि मी स्वतः तिथेशी एक फ्लॅट घेऊन ठेवलेला आहे साताऱ्यामध्ये. मी दोन दिवस आधी येतो, मस्त मुक्कामी राहतो आणि बैलाची देखभाल पण करतो, मी करतो, नाना करतो. आणि कुठेतरी मैदानाला जायचं असेल त्या दिवशी आम्ही सकाळी उठून त्याची मैदानात एंट्री घेऊन येतो.
तर आता काय सांगाल, आज तुम्हाला एवढं प्रेम भेटतं घाटावर मुंबईला, आता तसं आपल्या harnyaला देखील एवढं प्रेम भेटतं. आज अ, तुमच्या मुलाप्रमाणे harnya तुमची अ, नाव करतोय, काय सांगाल तुम्ही आज या पब्लिक बद्दल आणि harnyaबद्दल?
तर मी तुम्हाला बोललेलंच आहे की माझ्या मुलाचा रूप हा हरण्यात आलेला आहे आणि harnya आज एवढा त्याची काही रनिंग दाखवतो, त्याच्यात त्याची आज घाटावरती एवढे चाहते झालेले आहेत की हरण्याचे फोटो आणि माझे फोटो काढायला म्हणजे मालक म्हणून मी, तर मला लय मोठा गर्व आहे आणि असं आयुष्यात माझ्या क्षण दुसरा कोणता येईल असं मला नाही वाटत.
harnya न- नक्कीच दादा, लोक बोलतात ना दिलदार मनाचा राजा माणूस. मी मगाशी पण तुमच्याशी थोडा वेळ बोलून गेलो आणि आता पण अ, बोलतोय. खरंच अ, म्हणजे असा मालक अ, मी तर नाही बघितला की आता आलाय ना लगेच एवढी रिस्पेक्ट. दादा खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून, जास्त वेळ नाही घेत कारण का आता ब- आपल्याला बैलाला देखील रेडी करायचं आहे. सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि आपल्याला आज हा गुलाल ना घेऊनच जायचा आहे, तर नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि महादेवाचा नंदी आपला असंच नाव करत राहील आणि याच्या पुढेही करेल हीच आशा करतो. धन्यवाद.
तूही माझ्या आल्या आणि मुलाखत घेतल्याबद्दल मी तुझा आभारी आहे आणि माझी कुठेशीन तरी तू चर्चा ही जगभरात पोचवण्याचं कार्य केलास त्याच्याबद्दल तुलाही शुभेच्छा.
नक्कीच दादा, अ, जे आपली म्हणजे लोक आहेत ना नक्कीच आपली पुढे गेली पाहिजे, सर्व लोक म्हणजे शेतकऱ्याचा नाद आहे ना तो टिकून ठेवला पाहिजे, म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत येतो. धन्यवाद.
Thank you.